मोदी जी है तो मुमकिन है.
लोकसभेमध्ये असलेलं अभ्यासपूर्ण भाषण, मग तो बजेटचा डिबेट असो किंवा कुठल्याही विषयावर असो, आणि आपण खरोखर या मतदारसंघात लकी आहोत.
अयोध्येनगरीत 22 जानेवारीला श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार. कल्याण लोकसभा नगरीत श्रीरामाचा जय जयकार. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने प्रत्येकाच्या घरी दिवाळी केली साजरी. काटई, संदप, घारिवली असो की उसरघर, प्रत्येक पदाधिकाऱ्यासमवेत अर्जुनभाई गावागावात हजर. केला गोड शिधा वाटप घरोघर. नागरिकांच्या मुखातून निनादला श्रीरामाचा गजर. गेली अनेक दशके लोटली गेली. मंदिर बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे, अशी काहीशी परिस्थिती मागील दशकात निर्माण झालेली. ती परिस्थिती तुम्ही आम्ही सर्वांनीच पाहिली होती. मागील सरकारला जमलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहजगत्या करून दाखवलं. ते म्हणजे हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीराम भगवंतांचे मंदिर. जगाला हेवा हाच वाटतो आणि जो विश्वास पुढच्या नेतृत्वात दिसतो तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोदी हे तो मुमकिन हे. मग याच वाक्याला अनुसरून जगाला हेवा वाटावा असे महान कार्य करणारे हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुसऱ्यांदा सत्तेत येऊन आपले कर्तव्य पार पाडले. म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मतदारांना जे आश्वासन दिले होते ते पूर्ण आणि खरेच केले. म्हणजे अयोध्येत श्रीरामाचे मंदिर उभारले. अखंड हिंदुस्थानची अद्भुत शक्तिपीठ असलेले श्रीराम मंदिरांचा न भूतो न भविष्यती असा जीर्णोद्धार सोहळा दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येत साजरा होणार आहे. त्याच अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण लोकसभेचे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांच्या आदेशाने कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, महिला जिल्हा प्रमुख लताताई पाटील, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार तालुका संघटक अर्जुनभाई पाटील यांच्या पुढाकाराने मोझे काटई, उसरघर, संदप, घारिवली गावातील प्रत्येक नागरिकांचे तोंड गोड करण्यासाठी संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांनी प्रत्येक घरात साखर व चणाडाळ वाटप केले. प्रत्येकाच्या घरी करूया दिवाळी साजरी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या नगरीत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरी होणार आहे.
त्यानिमित्ताने उसरघर, संदप, काटई आणि घारिवली गावात साखर व चणाडाळीचे वाटप करण्यात आले. यावेळी काटई गावात समाज मंदिरात तर संदप गावात हनुमान मंदिरात तर उसरघर येथे गणेश मंदिर येथे तर घारिवली गावात गणपती बाप्पांच्या मंदिरात नागरिकांनी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. येईन त्या नागरिकास साखर व चणाडाळ कल्याण ग्रामीणचे संघटक अर्जुनभाई पाटील, विभाग प्रमुख मनोहर पाटील, नरेश पाटील, सुरेश पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पाटील, उपतालुका प्रमुख प्रभाकर पाटील, माजी सरपंच सुभाष पाटील, दत्ता पाटील, मनोज पाटील, करसन पाटील, संदप गावच्या भावना पाटील, राजश्री पाटील, उज्ज्वला पाटील, संजय पाटील, शशिकांत पाटील, मनोज पाटील, काशीनाथ तातू पाटील, विनोद पाटील, शशांक पाटील, उसरघरचे विभाग प्रमुख काशीनाथ पाटील, बिंधास्त पाटील, शाखा प्रमुख नाना पाटील, मनोहर संते, दत्ता संते, विशाल म्हात्रे, संदीप संते यांनी अथक प्रयत्न करून वाटप केली. नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याने जनसामान्यांत नवचैतन्य निर्माण झाले आहे. यावेळी मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कृपा आशीर्वादाने भव्य दिव्य असा राम मंदिर अयोध्या येथे 22 तारखेला जीर्णोद्धार होत आहे. कल्याणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज घारिवली गाव येथे शिधा वाटपाचा गोड जो केला आहे, कार्यक्रम केला आहे. खासदार साहेबांबद्दल मी एवढंच सांगेन की खासदार साहेब एज्युकेटेड खासदार आणि आताच त्यांना नुकताच जो पुरस्कार भेटला आहे, त्यांची भाषणं, त्यांच्या लोकसभेमध्ये असलेलं अभ्यासपूर्ण भाषण, मग तो बजेटचा डिबेट असो किंवा कुठल्याही विषयावर असो, आणि आपण खरोखर या मतदारसंघात लकी आहोत की आपल्याला जो रिप्रेझेंट करतो आहे पार्लमेंटमध्ये हा असा उच्च शिक्षित असा माणूस आहे जो जे आपली समस्या तिथे प्रभावीपणे मांडतो. आणि मी पुन्हा एकदा राम मंदिर बनवण्यासाठी पंतप्रधान व त्यांच्या अख्खी टीमची मी त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
मोदी जी है तो मुमकिन है. आपल्या देशात तो एवढ्या वर्ष जो राम मंदिराचा जो राजकारण झाला होता, तो आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी आज एवढ्या वर्षात या येत्या 22 तारखेला अयोध्या येथे श्री रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याबद्दल आपल्या सर्व भारतीय देशवासीतर्फे आपले सर्वांचे लाडके पंतप्रधानजी यांचा खरंच आपण आभार मानले पाहिजेत. आणि जो हिंदुत्ववादीचा आपला जो त्यांचा जो अजेंडा आहे तो खरोखरच आपला आपण तो पुढे घेऊन चालला पाहिजेत. तसेच आपले कार्यसम्राट खासदार व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जो आपला महाराष्ट्रात जो विकास चालू केला आहे किंवा ज्यांनी आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर जो आज विकासाचा जो जो सपाटा लावला आहे आणि आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे विकास कामे आपल्या कार्यसम्राट खासदार यांच्या माध्यमातून चालू आहेत, खरोखर मी आमचे लाडके खासदार यांचे मी आमच्या गावातर्फे त्यांचे आभार मानीन. तसेच आताच आम्ही आमच्या जो घारिवलीचा मुख्य रस्ता आहे, तसंच जलवाहिनी आहे, तसेच अंडरग्राऊंड गटर असतील, यांचा मी प्रस्ताव त्यांना दिला दिला आहे. पण तरी मी आमच्या ग्रामस्थांतर्फे त्यांना विनंती करीन, तसेच आमचे भाई जे भावी आमचे नगरसेवक आहेत, त्यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांनी ह्या आमच्या गावाचा पुढाकार घ्यावा व आमच्या गावाचा जो जो रस्ता आहे त्यांचे कॉन्क्रिटीकरण करावं, अशी मी आमच्या ग्रामस्थाकडून विनंती करतो. तसेच आज जो आमच्या गावात शिधावाटप करण्याचा जो कार्यक्रम झाला, कारण आपल्या इथे अयोध्येमध्ये जे प्राणप्रतिष्ठा श्री राम प्रभू रामचंद्राची होणार आहे, त्याबद्दल जो गोड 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 शिधावाटप केला आहे, त्याची मी सर्व ग्रामस्थातर्फे अर्जुनभाई आमचे असतील किंवा आमचे नरेश मामा आमचे सगळे असतील, त्यांचे मी आभार मानतो. तसेच येत्या 22 तारखेला मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करीन की आपल्या गावात आपण दिवाळी साजरी करायची आहे.
22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन सोहळा आहे. त्या संदर्भात आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि तसेच आमचे कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट माननीय खासदार साहेब ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमच्या ग्रामीण क्षेत्रातले एकदम कार्यसम्राट आमचे दादा अर्जुनभाई पाटील हे नेहमीच यांचं संदर्भावर प्रेम राहिलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज हे शिधा वाटप करण्यात आलेलं आहे आणि 22 जानेवारीला याचं गोड करून आपलं तोंड गोड करावं सर्वांनी, या संदर्भात त्यांची कल्पना होती. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे खासदार साहेब यांचा खूप प्रेम आहे कल्याण डोंबिवलीवरती आणि लोकांनी त्यांना प्रतिसाद देतात.
22 जानेवारी रोजी राम मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. त्या वतीने आपले खासदार साहेबांच्या माध्यमातून गोडवा निर्माण करण्यात आला आहे. 22 तारखेला आपण जल्लोषाने दिवाळी पुन्हा एकदा साजरी करायची आहे. त्या माध्यमातून खासदार साहेब यांच्याकडून संदर्भ गावात गोडवा देण्यात आला आहे.
डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.